इथून मागं जे आता चेहरे झालेत ते सगळं जुनं चेहरे झालेत आणि येणाऱ्या नवीन पिढीला संधी मिळावी ही आमची अपेक्षा आहे. कागलमध्ये असं कोणतंही काम असं मला वाटतं तटलं नाही आजपर्यंत. एक नंबर विकासाच्या बाबतीत कागलचा नाद करायला नाही.
वाहतूक
तुम्हाला आता सांगायचा मुद्दा म्हणजे ह्याच्या मागे जे उमेदवार झालेत, नगरसेवक झालेत, त्यांचं चेहरे कधी आम्हाला दिसलंच नाही.
पण जाताना
आमच्या साहेबांचा आमच्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं माघार नाही. आता ती वरचे वरिष्ठ ठरवतील, आपण काय बोलू शकत नाही यावर, त्यांचं त्यांच्या हातात.
आपल्याला या ठिकाणी काही इच्छुक उमेदवार भेटले, अतिशय तरुण आणि सोशल मीडियावर अतिशय ऍक्टिव्ह असणारे कार्यकर्ते आणि त्यांची नेमकी भूमिका काय येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या युवा पिढीला काय वाटतंय सांगा सर.
इथून मागं जे आता चेहरे झालेत ते सगळं जुनं चेहरे झालेत आणि येणाऱ्या नवीन पिढीला संधी मिळावी ही आमची अपेक्षा आहे आणि या दृष्टिकोनानं मी उतरलोय आणि नक्कीच सगळी जनता विचार करेल या गोष्टीचा.
विपुल चिंचणे साहेब, मला सांगा की या कागल नगर परिषदेमध्ये MIDC आहे, बेरोजगारीचा काय प्रश्न या ठिकाणी आहे का सध्या?
नाही नाही, बेरोजगारीचं काय नाही, सगळीकडे काम आहे कागलमध्ये, सगळीकडे काम आहे. MIDCत भरपूर काम आहे.
गेले 5 वर्ष प्रशासनाचा कारभार आहे नगर परिषदेवर, या कालखंडामध्ये प्रशासनाकडून कोणकोणती कामं होणं अतिशय प्रामुख्याने होणं आवश्यक होतं की झालं नाही, त्यासाठी निवडणूक आवश्यक आहे?
कागलमध्ये असं कोणतंही काम असं मला वाटतं तटलं नाही आजपर्यंत. मुश्रीफ साहेबांनी सगळी कामं केल्यात आमच्या आणि असं हे कागलसारखं सुखी तालुका कुठला मला वाटते आमच्या kolhapur जिल्ह्यात तर नसेलच, कारण का 2 तलाव, तिची कामं व्यवस्थित आणि पाणी पुरवठा मला पाणी पुरवठा वेळच्या वेळी आणि असं कुठलं घाण नाही, गंदगी नाही, सगळं रोड साफ सोड, खड्डे बिड्डे आमच्या इथं रस्त्यात नाहीत, तुम्ही बघू शकता. एक नंबर विकासाच्या बाबतीत कागलचा नाद करायला नाही.
वाहतुकीचा समस्या त्या ठिकाणी आहे असं समजतं.
वाहतुकीचं फक्त स्टँडवर वाहतूक आहे, इतर टायमाला कुठेच वाहतूक होत नाही.
वाहतुकीची कोंडी होती
नाही नाही होणार, स्टँडवर झाली तर ती बसचा प्रवास जर बस ते इकडे तिकडे होते तेवढंच.
आता आपण स्वतः इच्छुक उमेदवार आहात, जनतेसमोर जाताना कोणकोणते मुद्दे घेऊन जाणार? प्रभाग कोणता?
10 नंबर वार्ड.
10 नंबर प्रभागामध्ये आपण जाताना
तुम्हाला आता सांगायचा मुद्दा म्हणजे ह्याच्या मागे जे उमेदवार झालेत, नगरसेवक झालेत, त्यांचं चेहरे कधी आम्हाला दिसलंच नाही. ठीक आहे, 5 वर्ष ती एक आता हे 2 महिने दिसतात, तिथनं पुढे ती दिसणार नाही. तसं आपण करणार नाही. आम्हाला जर संधी चुकून जरी संधी दिली तर 100% आम्ही तिथं 5 वर्ष त्यांच्यासाठी राबणार आणि आमच्या साहेबांचा आमच्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं माघार नाही आणि विकास हा नक्की होणार आमच्याकडनं.
नगर परिषदेच्या दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक 10 मध्ये कोणकोणती कामे आपण करणार सध्या?
जी कामं येतील ती करणार.
कोणकोणती सर प्रामुख्याने?
ते काय काय असेल ते आमच्या वार्डात कुठली अडचण असू दे, गटरीची असू दे, लाईटीची असू दे, पाण्याची असू दे, सगळ्या अडचणी आम्ही सॉल्व्ह करणार.
आता जे स्पर्धा परीक्षेचं युग आहे, कागलमध्ये एखादं स्पर्धा परीक्षा केंद्र व्हावं, त्या कुठेतरी आपल्या kolhapur जिल्ह्यातली मुलं UPSC MPSC चमकावी यासाठी काय आपल्या इथं तालुक्याचं कधी?
नाही, साहेबाचं फाउंडेशन आहे ना, साहेब हे केल्यात वाटतं, साहेबांचं आहे स्पर्धा परीक्षेचं मोठ्या प्रमाणात आहे. आता लायब्ररी आहेत कागलमध्ये, किती ते लायब्ररी आहेत.
यावेळेस राजकारणाचा प्रभाव कसा वाटतो तुम्हाला? युती, Mahayuti, MahavikasAghadi?
आता ती वरचे वरिष्ठ ठरवतील, आपण काय बोलू शकत नाही यावर, त्यांचं त्यांच्या हातात आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.